नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. संदीप कांबळे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. शिक्षक भरतीच्या अनुषंगानं जे काही अपडेट आहे ती आपल्यापर्यंत पोहोचलीच असेल, पण याच्यामध्ये अपडेट देत असताना काही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून थोडीशी मुलांमध्ये संभ्रम होणारी एक माहिती जी आहे ते प्रकाशित झाल्याचं माझ्या लक्षात आलं आहे. कारण सकाळपासून बरेच मॅसेज आणि कॉल्स आहेत मला. तत्पूर्वी पवित्र पोर्टलवर ज्या जाहिराती आहेत त्या जाहिराती वीस तारखेपर्यंत, वीस जानेवारी ते वीस फेब्रुवारी अशी जाहिराती देण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या होत्या. तुम्हाला यापूर्वीसुद्धा सांगितलं की याच्यामध्ये जाहिराती देण्यासाठी मुदतवाढ मिळेल, ती पंधरा दिवसाची मुदतवाढ मिळेल असं तुम्हाला सांगितलं होतं. पण काल पवित्र पोर्टलच्या अधिकृत साईटवर, संकेतस्थळावर जे काही न्यूज बुलेटिन आहे ते उशिरापर्यंत संध्याकाळी अपडेट झाले आणि त्याच्यामध्ये स्पष्ट सूचना दिल्या की एक आठवड्यासाठी आम्ही ज्या काही जाहिराती आहेत ते देण्यासाठी मुदतवाढ देत आहोत. सोबतच त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की ज्या आस्थापना आहेत, खाजगी आस्थापना, त्या अपडेट झालेल्या आहेत. बाराशे सोळा ज्या काही आस्थापना आहेत त्या आत्तापर्यंत अपडेट झालेल्या आहेत, नोंदणी केलेली आहे पवित्र पोर्टलला जाहिरात देण्यासाठी. त्याच्यापैकी ज्या जाहिराती आहेत तेराशे सदतीस जाहिराती आलेल्या आहेत. मग आता मुलांचा गैरसमज काय झाला आहे की जागा ज्या आहेत ते एवढ्याच आल्या, तर असं नाही मित्रांनो. एका एका आस्थापनाच्या विविध माध्यमाच्या वेगवेगळ्या जाहिराती असतात. एकच मोठा जर संस्था असेल तर त्या ठिकाणी दोन दोन माध्यमाचे सुद्धा रिक्त पदं आहेत ते असतात. त्यामुळं त्या ठिकाणी त्या ज्या जाहिराती आहेत त्या आस्थापना आहेत तेराशे सदतीस, आणि या प्रत्येक आस्थापनामध्ये ज्या जागा असणार आहेत त्या कमीत कमी एक, जास्तीत जास्त कितीही असणार आहेत. जर तेराशे सदतीस आस्थापनाचा विचार केला सरासरी, मोठ्या ज्या आस्थापना आहेत त्या अजून आलेल्या नाहीत, स्वामीसारख्या आलेल्या आहेत, स्वामीची अजून आस्थापना आलेली नाही, एस बीसारख्या त्या ठिकाणी आस्थापना पवित्र पोर्टलला आलेल्या आहेत. त्यामुळं एक अंदाज लावला, प्राथमिक अंदाज, तर त्या ज्या जागा आहेत त्या साडेतीन हजारपर्यंत असण्याची दाट शक्यता आहे सध्याच्या स्थितीला. आणि म्हणजे तेराशे सदतीस, पण त्याच्यामध्ये मावाकडून सगळे रोस्टर कंप्लीट झालेत का, तर याचा याचं जे उत्तर आहे ते नाही. या पूर्ण मावाकडून रोस्टर कंप्लीट होणं अपेक्षित आहे. बऱ्याच आस्थापना आहेत नोंदणी केलेल्या, ज्याचं मावाकडून रोस्टर जे काय आहे ते प्रमाणित होणं अजून बाकी आहे.
त्यामध्ये हे जर खाजगी आस्थापनाचं तर मग स्थानिक स्वराज्य संस्थेचं काय आहे, ज्या काही जिल्हा परिषदच्या जागा आहेत ते पवित्र पोर्टलचं जे काही रोस्टर आहे ते मावाकडून किती आतापर्यंत चेक झालं आहे, किती प्रमाणित झालं आहे, तर ते जवळपास वीस ते एकवीस रोस्टर जे आहेत ते आत्तापर्यंत चेक करून झालेले आहेत जाहिराती. बाकी उरलेल्या ज्या ज्या आहेत ते लवकरच त्या ठिकाणी होण्याची दाट संकेत आहेत. आणि मावाकडे जे काही प्रमाणित करण्याचं प्रमाण आहे ते जास्त प्रमाणात आहे. मावाकडे छोट्या मोठ्या म्हणजे ज्या काही खाजगी आस्थापना आहेत त्याच्यामध्ये बऱ्याच त्रुट्या येत आहेत म्हणून त्यांना प्रमाणित केलं जात नाही. त्यामुळं मुद्दतवाढ मिळणं महत्त्वाचं होतं. तशी आपण आपल्या माध्यमातून मागणीसुद्धा केलेली होती की मुदतवाढ देण्यात यावी आणि पंधरा दिवसाची मुदतवाढ अपेक्षित होती. शिक्षण आयुक्तांना पण मी गेल्या एक दोन चार दिवसापूर्वी बोललो होतो आणि शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनासुद्धा त्यांच्या ओ एस डीच्या माध्यमातून बोललेलो आहे. त्यांनीसुद्धा त्या पद्धतीचं आपल्याला सूचना दिल्या होत्या की आपण लवकरच त्याच्या संदर्भामध्ये मुदतवाढ देणार आहोत आणि तशा सूचना देऊन ते मुदतवाढ मिळालेली आहे. तर अजून होऊ शकते, आताच नाही सांगत पण नंतर सांगतो तुम्हाला. तर अशा पद्धतीचं जे काही आहे पवित्र पोर्टलच्या जाहिरातीच्या संदर्भामध्ये अपडेट अपडेशन आहे. या पलीकडे जाऊन मुलांमध्ये जो काही गोंधळ झालेला आहे तो कोणता आहे, तर एक ते पाचचं जे मेरिट आहे ते कमी प्रमाणामध्ये हलणार आहे, स्पर्धा वाढणार आहे अशा पद्धतीचं काही लोकांकडनं सांगण्यात आले आणि मुलांनी प्रचंड असा कॉल आणि मॅसेजचा सपाटा सुरू केला माझ्याकडे. तर आपल्या सगळ्याला सांगतो मित्रांनो, असं काही गैरसमज करून घेऊ नका, कारण नियमानुसार जे काही खाजगी आस्थापनावर पहिल्या फेजमध्ये वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के, ऐंशी टक्के अशा ठिकाणी जे जे उमेदवार शिक्षक म्हणून विथ इंटरव्ह्यूमध्ये लागलेले आहेत त्या मुलांना पुन्हा संधी असणार आहे, नक्कीच असणार आहे, पण ते प्रमाण खूप अल्प प्रमाणात असणार आहे, खूप म्हणजे खूप एकदम नगण्य असणार आहे. त्यामुळं त्यांचं इतकं डोक्यामध्ये घेऊन नैराश्यग्रस्त होऊ नका. ज्या अपेक्षेनं, ज्या नैराश्यग्रस्त भावनेनं मला कॉल करताय तर त्याचं तेवढं बाऊ करून घेऊ नका. ते अतिशय म्हणजे असून नसल्या जमा आहे आणि त्या ठिकाणी जे जे लागलेले उमेदवार असतात ना ते आपल्या आपल्या सोयीनुसार लागलेले असतात आणि ते लागलेले असल्यामुळं साठ टक्के असो चाळीस टक्के असो प्रमाण जे काही अनुदानाचं आहे त्याच्यावर असल्यामुळं ते पैसे बी दिलेले असतात कुठे कुठे, तुमच्या माहितीसाठी सांगतो. तर ते काय असं सहजासहजी सोडत नाही. तर म्हणून जे काही एक ते पाचचं जे काही स्पर्धा असणार आहे ना ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये ती काही वाढणार नाही आणि एक ते पाचला स्पर्धाच नसणार आहे, हे मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो. कारण का एक ते पाचची आता मोठ्या प्रमाणामध्ये जागा येणार आहेत. आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कंत्राट भरतीचा जो काही निर्णय रद्द केला आहे त्याचा पूर्णपणे जो काही लाभ आहे ते एक ते पाचच्या मुलाला मिळणार आहे आणि तिथली स्पर्धा कुठल्याही परिस्थितीत वाढणार नाही. त्यामुळं पहिल्या फेजमध्ये लागलेले उमेदवार जे आहेत ते एक ते पाचलाच आहेत आणि ते तिथून वरच्या वर्गाला पात्र असल्यामुळं ते वरीच जाणार आहेत, त्यांचीसुद्धा तुम्हाला स्पर्धा नसणार आहे. त्यामुळं निश्चिंत राहा, काळजी करू नका. कोणी जर सांगत असेल की दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असेल तर याच्यामध्ये काय असते, जेव्हा पसंतीक्रम दिले जातात ना, आज पसरवली दिशाभूल ही पसंतीक्रम देताना तुमच्या डोक्यामध्ये लक्षात असते आणि तुम्ही तशा पद्धतीचे तुमच्या सोयीनुसार पसंतीक्रम द्यायला सुरुवात करता आणि एक फेक नरेटिव्ह जे आहे ते आपल्या मनामध्ये तयार होते आणि याचा फटका जो आहे तो तुम्हाला वैयक्तिक बसतो. त्यामुळं अधिकृत जी काही माहिती, जी काही स्रोत आहे त्याच व्यक्तीकडून तुम्ही अधिकृत माहिती घेत चला आणि ज्या ज्या गोष्टी तुम्हाला नकोशा वाटतात त्या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष करा. उगाच बाऊ करून डोक्यामध्ये भुस्सा जो आहे तो वाढवण्याचा प्रयत्न करून घेऊ नका. अगोदरच तणावग्रस्त अभियोग्यताधारक आहे, नैराश्यग्रस्त झालेला आहे, अशा निगेटिव्ह गोष्टीपासून तुम्ही दूर राहा. अशा निगेटिव्ह गोष्टी जर तुमच्या डोक्यात शिरल्या तर कोण्या दिवशी ते भूत करून बसतील सांगू शकत नाही. त्यामुळे सैरा वैरा असा वैराग्यग्रस्त होऊ नका आणि ज्यांच्यावर तुमची आस्था आहे, जो तुम्हाला अधिकृत माहिती पोहोचवतो त्यालाच फॉलो करा. शक्यतो यूट्यूब चॅनल तुम्ही अनसबस्क्राईब करा, ज्यांच्यावर विश्वास आहे ते सबस्क्राईब करून ठेवा आणि त्यांच्यावरच विश्वास ठेवा. मी स्वतः अनेक व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडलो आहे. मी सुद्धा व अशा गोष्टी ऐकून ऐकून नैराश्यग्रस्त होतोय, त्यामुळं काही दिवस तुम्ही दूर राहा. तुर्तास एवढंच सांगतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो. याच्यापेक्षा वेगळे काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स करा आणि जी काही अपडेट आहे ती पवित्र पोर्टलला आलेलीच आहे न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून. तरी काही या अडचणी होत्या म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा हा एक छोटा प्रयत्न होता. यामुळं कदाचित माझे कॉल्स मेसेज कमी होतील. धन्यवाद.